प्रधानजी, आजचे आपले कामकाज सुरू करा.
जी राणी सरकार.
आणि प्रधानजी, आजच्या दरबारात तुम्ही पण एक अपराधी म्हणून उभे राहायचे आहे.
क्षमा असावी राणी सरकार. मी आणि अपराधी?
हो हो, तुम्ही अपराधी.
क्षमा असावी राणी सरकार, पण मी काय अपराध केला?
अपराध्याला पाठीशी घालणं आणि तेही चुकीच्या मार्गाने, हा पण एक मोठा अपराधच आहे प्रधानजी.
क्षमा असावी राणी सरकार, राजकुमारांनी कोणत्याही प्रकारचा अपराध केलेला नाही.
राजकुमारांनी अपराध केला किंवा नाही हे तुम्ही ठरवू नका. बोलवा त्यांना.
जी राणी सरकार.
हे काय प्रधानजी, अपराध्याला आपण असं हजर करतो?
क्षमा असावी राणी सरकार, अपराधी राजकुमार असल्यामुळं मला त्यांना दोरखंडाने बांधून आणणं उचित वाटलं नाही.
मासाहेब, आम्ही काय अपराध केला आहे?
थांबा मालेराव, तिथेच थांबा. तुम्ही आज सिंहासन ग्रहण करू शकत नाही, कारण आज तुम्ही एक अपराधी म्हणून दरबारात हजर आहात.
आम्ही काय अपराध केला हे तरी सांगा.
प्रधानजी, यांना यांचा अपराध सांगा बरं.
जी राणी सरकार, राजकुमार यांनी नगरामध्ये भरधाव वेगाने रथ चालवला. रथ चालू असताना त्या रथाखाली एका गायीचे वासरू मारले गेले. गायीचे वासरू त्यावेळी मृत्युमुखी पडले आणि त्यावेळेला ती गाय त्या वासराभोवती फेऱ्या मारत राहिली. एक गायीचे वासरू मरणे आणि मृत्युमुखी पडणे त्याला सर्वस्वी जबाबदार राजकुमार आहेत. हा त्यांचा अपराध आहे राणी सरकार.
पण मासाहेब, एका गाईचे वासरू तर मेले ना, यामध्ये आपला काय अपराध आहे?
मालेराव, गप्प बसा. एवढा मोठा काय अपराध? अहो, जर तुम्ही एखादा जीव निर्माण करू शकत नाही तर त्यांना मारण्याचा सुद्धा तुम्हाला अधिकार नाही.
नाही, मला नाही वाटत मी फार मोठा अपराध केला आहे.
गप्प बसा मालेराव, काय बोलताय हे? जर तुमचे मूल कोणी मारले तर तुम्हाला काय वाटेल? काय कराल तुम्ही?
काय कराल? जो कोणी करेल त्याला मृत्यूदंड देईन.
बस. प्रधानजी, मालेरावांना पण मृत्यूदंडाची शिक्षा होईल. त्यांचे हात पाय बांधा आणि त्यांना धावत्या रथाखाली द्या.
पण मासाहेब.
पण बिन काही नाही. प्रधानजी, जा.
जी राणी सरकार.